पवई पंचकुटीर परिसरात टेम्पो ट्रॅव्हल्स JLG lift यांचा भीषण अपघात. पवईमधील पंचकुटीर या ठिकाणी भीषण अपघात झाला. हा अपघात रात्री सुमारे 12:30च्या दरम्यान घडला. हा अपघात टेम्पो ट्रॅव्हल्स कांदिवलीवरून भुसावळसाठी निघाला असता या टेम्पो ट्रॅव्हल्सचा अपघात पवई पंचकुटीर JVLR या मार्गावर झाला. टेम्पो ट्रॅव्हल्सच्या ड्रायव्हरला झोप येत असल्याकारणाने हा टेम्पो ट्रॅव्हल्स JLG lift metro स्टेशनचे काम चालू असताना त्याला येऊन धडकला. ही माहिती मिळताच पवई पोलीस स्टेशनचे अधिकारी आपल्या टीमसह घटनास्थळी दाखल झाले. परिस्थितीची पाहणी करून त्यांनी अग्निशमन दलाला फोन करून अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी येऊन एक तास ऑपरेशन करून तब्बल 12 प्रवासी यांना अग्निशमन दलाच्या जवानांनी सुखरूप बाहेर काढण्यात आले. तसेच JLG लिफ्टवर दोन मजूर अपघाताच्या धक्क्याने खाली पडून जखमी झाले असता त्यांना राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आले. टेम्पो ट्रॅव्हल्सचा चालक हा गंभीर जखमी झाला असून त्याला राजावाडी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. विक्रोळी अग्निशमन दलाचे अधिकारी अडांगळे यांनी आपल्या टीमसह जाऊन प्रवाशांचे जीव वाचवले. तसेच अद्यापही या अपघातामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.